त्या कामांचा आढावा घेतला व त्या कामांमध्ये आम्हाला काही त्रुटी, काही चांगल्या गोष्टी आढळून आल्या, त्या मांडण्यासाठी आम्ही आज ग्रामसभेत हजर आहोत. तर आम्हाला पहिल्या दिवशी आल्यानंतर या ग्रामपंचायतीमध्ये मोजमाप पुस्तिका उपलब्ध करून दिली नाही. सामाजिक अंकेक्षण पारदर्शकता पाळत असताना पा दिसून आले की मोजमाप पुस्तिका ही नोंदवही आम्हाला इथे कुठे उपलब्ध करून दिलेली नाही. हा एक मुद्दा आहे. दुसरा एक मुद्दा आहे, परिपत्रक फ नुसार दस्तावेज किंवा जेही कागदपत्र असेल ग्रामपंचायत स्तरावरती तर ते आम्हाला इथे उपलब्ध झालेले नाही. तिसरा मुद्दा असा आहे, साहित्य व सेवा खरेदीचे बिल, सामाजिक अंकेक्षण दरम्यान जे साहित्य व खरेदीचे बिल आहे ते सहा लाख चोपन्न हजार चौसष्ट हजाराचे जे बिल आहे ते आम्हाला इथं उपलब्ध मिळालेले नाही. आणि तिसरा चौथा मुद्दा आहे, एक ते सात नमुने असतात जे मजुरांसाठी राबवले जातात, मजुरांच्या हजेरीसाठी, मजुराचे पूर्ण मोजमाप घेण्यासाठी एक ते सात नमुन्या नमुने आढळ आपल्या ग्रामपंचायतीमध्ये असतात, ते आम्हाला इथे उपलब्ध झालेले नाही. पाचवा मुद्दा असा आहे की संपूर्ण संपूर्ण व्यवहार हा कॅशबुक पासबुकनुसार चालतो. तर आम्हाला ज्या रकमा बघावायच्या होत्या सामाजिक अंकेक्षण दरम्यान, तर आम्हाला ती कॅशबुक पासबुक देखील इथं उपलब्ध करून दिलेले नव्हते, त्यामुळे आम्हाला सामाजिक अंकेक्षणसाठी त्रुटी आल्या. सेल्फवरील जे पाच कामं असतात ते सेल्फवर झालेले पाच कामांचे सुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारचे दस्त इथे मिळालेले नाही.
सेल्फवर म्हणजे
नंतर नंतर क्लिअर करा. त्यांचं वाचून होऊ द्या ना,
हा एक मिनिट, सगळे मुद्दे घेतल्यानंतर सांगू आपण.
क्लिअर होऊ द्या ते पूर्ण.
प्रशासकीय कोणत्याही गोष्टीला प्रशासकीय व तांत्रिक मान्यता असते. तुम्ही कोणतंही काम करा, तुम्हाला शासनाचा आदेश असतो, त्या आदेशानुसार जे कामकाज चालतं त्याचा त्याला आपण तांत्रिक व प्रशासकीय मान्यता म्हणतो. तर आपल्या ग्रामपंचायतीला गोठे झाले असेल किंवा बाकी काही फळबाग झालेले असेल, वस्तू व्यतिरिक्त जे जेही कामं असतील, मग गोठे वगैरे त्यांच्या प्रशासकीय मान्यता व तांत्रिक मान्यता या ग्रामपंचायत स्तरावरती उपलब्ध करून दिल्या होत्या, त्या आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही. तोही एक मुद्दा आम्ही इथं मांडू इच्छितो. प्रत्येक ग्रामसभेचे एक प्रोसिडिंग असते. दोन हजार चोवीसला काय काय कामं केले, त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला काय काय कामं केले, त्यामध्ये काय काय कामं पुढं राबवण्यात आले, त्यांचं काय काय पूर्ण लेखाजोखा असतो, तो प्रोसिडिंगमध्ये असतो. ती प्रोसिडिंग आम्हाला इथे उपलब्ध करून दिलेली नाही. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया दरम्यान काळात जेही मस्टर उपलब्ध होते, समजा घरकुलाचे मस्टर असेल, तुमच्या गोठ्याचे मस्टर असेल, या मस्टरावरील संपूर्ण रक्कम दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे एक्कावन्न रुपये इतके इतक्या रकमेचे हे मस्टर होते. त्यातले आम्हाला एकही मस्टर बघावयास मिळालेले नाही.
सातवा मुद्दा असा आहे की रोजगार दिवस साजरा केला जात नाही. तर वर्षाला महिन्यातून दोनदा रोजगार दिवस साजरा के करायचा असतो, पण या ग्रामपंचायतीचे दप्तर आणि पूर्णनियोजित बघता इथे रोजगार दिवस साजरा केला जात नाही. एक दक्षता समिती देखील असती. नरेगा अंतर्गत कुणाला कामाअंतर्गत दुखापत झाली किंवा कोणाच्या काही अडी अडचणी असेल, कोणाला काही मांडायच्या असेल, त्यासाठी एक दक्षता समिती असते. ती दक्षता समिती देखील इथे उपलब्ध नाही किंवा स्थापन केलेली नाही, हे देखील इथे दिसून आले. कामावर तपशिलासह कामावर फलक नसल्याचे दिसून आले. तुम्ही एखादं काम करणार, ज्या कामाला तुम्हाला शासन निर्गमित जी रक्कम देतं त्या कामाला त्या शासनाच्या निर्गमित रकमेनुसार ती आकडेवारी टाकायची असते किंवा तो फलक लावायचा असतो. अशा प्रकारचं आम्हाला ते कुठेही घरावरती म्हणा किंवा गोट्यावरती बघावयास मिळालेले नाही. आता जॉब कार्ड सगळ्यात मोठा मुद्दा आहे. जॉब कार्ड हे वितरण करायचे असते. जॉब कार्ड हे सर्वांचे गावामध्ये सर्वांची जॉब कार्ड जॉब कार्ड धारकांची यादी असते, त्यानुसार सर्वांना जॉब कार्ड अनिवार्य असतं. ते अद्याप कोणालाही जॉब कार्ड वितरण केलेले नाही असे दिसून आले. एक मजूर लाभ मागणी म्हणून एक फॉर्मॅट असतो. तर सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया दरम्यान गृहभेटी घेतल्या असता लाभ मागणी नोंदवली आहे. सदर मजुरांना पुढील काही दिवसात आराखड्यात नाव घेऊन लाभ मागणी उपलब्ध करून द्यावी. ती ज्या मजुरांना वंचित राहून काही योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही, अशा आम्ही गृहभेटी घेतल्या. त्या गृहभेटी दरम्यान आम्हाला असे मजूर आढळून आले. आम्ही ते आराखड्यामध्ये नमूद करण्यासाठी त्यांची एक नावांची यादी तयार करून घेतलेली आहे. ती यादी आपल्याला बघावयास मिळेल.
तुमच्यापर्यंत आणते का?